लंबोदर तो गणपती, नतमस्तक त्यांच्या चरणी, ज्यांनी केले स्वराज्य निर्मिती. देव माझा एक, राजे छत्रपती, राजे छत्रपती. अध्यक्ष महोदय, गुरुवर्ग आणि इथे बसले माझे मित्र आणि मैत्रिणींनो, निफाड तालुक्यातील करंजगाव माझं गाव, निफाड तालुक्यातील करंजगाव माझं गाव. तुमच्यासमोर उभी आहे पूनम माझं नाव, पूनम माझं नाव. आपण ज्या शुभ दिवसाची वाट पाहतो तो आज दिवस उगवला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर आपल्या राजाचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. ओहो तिथे शिवभक्त उभे राहते, तिथे फक्त बंद पडतात. अरे भल्या भल्यांची मती, आमचे राजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ म्हणजे छत्री असती बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परस नाही फिरणारे, ती म्हणजे ती म्हणजे तुम्ही जगात गाजणारे, वा म्हणजे वाणीचे ते, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, ह म्हणजे हार न मानणारे, ज म्हणजे जनतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मन मनगटावर विश्वास असणार दुसऱ्यांच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. अशा सामर्थ्य धाडस मी आधी कधीच करत नाही. विजयसारखी तलवार चालून गेला, निगड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मुठभर मावळ्यांनी मिळून हजारो शत्रूंना नडून गेला. असा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते. राम बोलल्याने मनाला पापमुक्ती मिळते. जय शिवराय बोलल्याने आम्हाला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होता शिवाजी, भीती गेला जगाची. चिंता नव्हती परिणामाची, त्यांना साथ होती आई भवानी मातेची आणि आई जिजाऊची. त्यांची जात होती मर्द मराठ्यांची, त्यांची जात होती मर्द मराठ्यांची. देशात लाट आणली भगव्याची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणते, म्हणूनच म्हणते, जय जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलींची माया कधी संपणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलींची माया कधी संपणार नाही. हा जन्म काय हजारो जन्म गेले तरी नाद शिवरायांचे मिटणार नाही, नाद शिवरायांचे मिटणार नाही, नाद शिवरायांचे मिटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी मिटणार नाही. चंद्र सूर्यही असेपर्यंत नाव तुमचे कधी मिटणार नाही, नाव तुमचे कधी मिटणार नाही, नाव तुमचे कधी मिटणार नाही. राजा आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ, राजा आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ, महाराज राजा आमचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. ना चिंता ना भीती, ना चिंता ना भीती, आमच्या मनामनात आहे राजे छत्रपती, राजे छत्रपती. अरे भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कोणाला? तू जर शिवबाचा वाघ आहेस, तू जर शिवबाचा वाघ आहेस. ज्याचे नाव घेता सळसळते रक्त, ज्याचे नाव घेता सळसळते रक्त. आम्ही तर शिवबाचे भक्त, आम्ही तर शिवबाचे भक्त. संकटावरच तुटून पडलं नाही पाहिजे, संकटावरच तुटून.
पडलो नाही पाहिजे. जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे, हरलो तरी इतिहास घडला पाहिजे, हरलो तरी इतिहास घडला पाहिजे.
माझे नाव आरोही. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते, तर त्यांच्या आईचे तर त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याचे पहिले स्थापन पहिले स्थापन केले आणि नवा इतिहास घडवला. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा कोटी प्रणाम. जय हिंद.
इयत्ता तिसरी.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपलाही नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा, सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वांना नमस्कार. माझे नाव आराध्या. छत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्ञानेश्वरी गणेश पोटे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. एवढे छत्रपती शिवाजी राजा असा एकच होऊन गेला, असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला, नाव आपले करून गेला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरोग्य सांगत. आज एकोणावीस फेब्रुवारी एक सर्वांना शिवाजी महाराजांची जयंतीविषयी काही दोन शब्द सांगते. छोटे सांगते काय शिवाजी महाराजांची शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. जय हिंद.
खराचा दिवा पाहिजे, अंधारातला खराचा दिवा पाहिजे, या मराठी मायभूमीला पुनर्जिवंत दिवा पाहिजे, पुनर्जिवंत दिवा पाहिजे. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष पूज्य गुर्जर भाऊ सरांचे मावळ. आज एकोणावीस फेब्रुवारी हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती. छत्रपती शिवाजी
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांची महाराजांना त्रिवार वंदन करून मी ईश्वरी मनोज कोटकर माझ्या भाषणास सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आनंदात साजरी करीत आहोत. अनेक बलाढ्य शत्रूंना लढा देत मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवरायांच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आमचे राजे अभिमान होता. शिवछत्रपती आमचे राजे अभिमान होता. पण मित्रांनो, आजच्या युगात जातीय धार्मिक दंगल होत आहे. माणूस माणसापासूनच दूर होत आहे, गरीब आणखीच गरीब होत आहे. मित्रांनो, महिलांवर अत्याचाराच्या बातम्या दररोज कानावर पडतात आणि मन सुन्न होते. कल्याणाच्या सुभेदाराच्या सौंदर्य संपन्न तरुण सुनेला माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आजच्या तरुणांना आहे. गड आला, गड जिंकला यांच्या तानाजी मालुसरेंसारखा शूरवीर गमावल्याचे अतीव दुःख होणाऱ्या महाराजांच्या भावनांची गरज आजच्या समाजाला आहे. शिवरायांवर अनेक संकटे आले, पण ते कधीच खचून गेले नाहीत. मात्र आजचा तरुण थोड्या अपयशाने खचून जातो, निराश होतो. तरुणांनी अपयशाने खचून न जाता, आलेल्या संकटांना न घाबरता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून देदीप्यमान असे यश प्राप्त करून स्वतःचे अस्तित्व निर्माण केले पाहिजे. स्वतःचे अस्तित्व निर्माण करणाऱ्या शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवणाऱ्या तरुणांची आज देशाला गरज आहे. केवळ दाढी मिशी वाढवून कपाळावर चंद्रकोर लावून कोणी शिवाजी होत नसतो. त्यापेक्षा शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांची प्रेरणा घेऊन आदर्शवत जीवन जगलो तर आपण शिवरायांचा मावळा नक्कीच होऊ शकतो. शेवटी मी एवढेच म्हणेल, शेवटी मी एवढेच म्हणेल, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा.
महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व आदर्श राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे होते व आईचे नाव जिजाऊ होते. सुलतानशाही व मुघल अशा क्रूर सत्तेला गाडून स्वराज्याचे तोरण उभारले. अफजल खानाचा वध, शाहिस्तेखानाची फजिती असे एक ना अनेक प्रसंग आहेत. त्यातून शिवाजी महाराजांची यशाची पताका कायम राहिली. शिवाजी या नावातच प्रचंड शक्ती आहे. शी म्हणजे शिव, वा म्हणजे वाघ, जी म्हणजे जीवनभर. जीवनभर वाघासारखे जगणारे शिवाजी जनतेच्या हृदयात पाचशे वर्षानंतरही कायम आहे. हे एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची.